नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
कृपेची सावली भक्ताला पावली, कृपेची सावली भक्ताला पावली, अशी गजानन माऊली ग. मूर्ती बाबाची डोळ्यान माझ्या बाई मी पाहिली ग. मूर्ती बाबाची डोळ्यान माझ्या बाई मी पाहिली ग. कृपेची सावली भक्ताला पावली, कृपेची सावली भक्ताला पावली, अशी गजानन माऊली ग. मूर्ती बाबाची डोळ्यान माझ्या बाई मी पाहिली ग. मूर्ती बाबाची डोळ्यान माझ्या बाई मी पाहिली ग. शेगाव बाई माझ्या बाबाचे, नाव गाजले जगात माझ्या बाबाचे. दयाळू मोठे न भक्ताला भेटे, दयाळू मोठे न भक्ताला भेटे, अशी गजानन माऊली ग. मूर्ती बाबाची डोळ्यान माझ्या बाई मी पाहिली ग. मूर्ती बाबाची डोळ्यान माझ्या बाई मी पाहिली ग. हार फुलाचे ढीग होते दरबारी, करीत होते भक्त बाबाची चाकरी. दयाळू मोठे न भक्ताला भेटे, दयाळू मोठे न भक्ताला भेटे, अशी गजानन माऊली ग. मूर्ती बाबाची डोळ्यान माझ्या बाई मी पाहिली ग. मूर्ती बाबाची डोळ्यान माझ्या बाई मी पाहिली ग. प्रकट दिनाला शेगाव या गावाला, होते भक्ताची दाटी या गावाला. दयाळू मोठे न भक्ताला भेटे, दयाळू मोठे न भक्ताला भेटे, अशी गजानन माऊली ग. मूर्ती बाबाची डोळ्यान माझ्या बाई मी पाहिली ग. मूर्ती बाबाची डोळ्यान माझ्या बाई मी पाहिली ग. झुणका भाकर मी पण केले हर्षाने, चित्त रंगले दिंड्या कीर्तन भजनाने. नामात दंगन होऊन गुंग, नामात दंगन होऊन गुंग अशी गजानन माऊली ग. मूर्ती बाबाची डोळ्यानं माझ्या बाई मी पाहिली ग. मूर्ती बाबाची डोळ्यानं माझ्या बाई मी पाहिली ग. कृपेची सावली भक्ताला पावली, कृपेची सावली भक्ताला पावली, अशी गजानन माऊली ग. मूर्ती बाबाची डोळ्यानं माझ्या बाई मी पाहिली ग. मूर्ती बाबाची डोळ्यानं माझ्या बाई मी पाहिली ग. मूर्ती बाबाची डोळ्यानं माझ्या बाई मी पाहिली ग.